नमस्कार. आज मी राजापूर तालुक्यातील आडीवरे येथील प्रसिद्ध महाकाली मंदिर येथे दर्शनासाठी आलो आहे आणि या मंदिरातील आवाराचे किंवा मंदिरातील जी देवस्थानं आहेत आजूबाजूला किंवा इथली शिस्त आहे किंवा इथल्या ज्या काय प्रथा आहेत या सर्व मी आपल्याला दाखवतोय. इथे मुख्य मंदिराचा व्हिडिओ करता येत नाही, तरीसुद्धा आजूबाजूच्या परिसराचा आणि त्या आवाराचा आणि आवारात कोणकोणत्या गोष्टी आहेत, कोणकोणती देवस्थान आहेत किंवा आवार किंवा तो सभागृह कोणत्या पद्धतीने सुशोभित केला आहे हे आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. महाकाली मंदिराला दोन प्रवेशद्वार आहेत. ते एक प्रवेशद्वार आहे, बाहेरचा भाग आहे. आतमध्ये आल्यानंतर अशा प्रकारे मंदिरावर म्हणजे आवारावर पूर्णपणे छत आहे. गेटच्या उजव्या बाजूला रवळनाथाचं मंदिर, मंदिरावर लावलेले सूचना फलक, संपूर्ण देवतांची माहिती आणि डाव्या बाजूला रंगमंच, रंगमंचावर वरच्या बाजूला केलेलं कोरीव काम खरोखर खूप देखणं आहे, पाहण्यासारखं आहे. सर्व भक्तांना सूचना केलेल्या आहेत. समोर महाकाली मातेचं मंदिर आणि मंदिराच्या आवार उजव्या बाजूला राहण्याची, भाविकांना राहण्याची सोय आहे. आवारामध्ये बँक ऑफ इंडियाची शाखा आहे. दर्शन कसं घ्यावं, कोणत्या देवापासून सुरुवात करावी, कोणत्या देवालयात प्रथम जावं याचीही पूर्णपणे माहिती दिलेली आहे. तशी देवतांचीही पूर्ण माहिती दिलेली आहे. रवळनाथाचं मंदिर खूप छान असं मंदिर आहे आणि महाकाली मातेच्या मंदिराच्या आवारातच आहे. हा रवळनाथ मंदिराचा आतील भाग, समोर सुबक अशी मूर्ती, भक्तांना सूचना, मंदिराचा काही भाग, तसंच तेथे असणारं भाविकांसाठी भोजनालय.
प्रत्येक ठिकाणी दिलेल्या सूचना आणि सूचनांचं पालन करताना भाविक पाण्यासाठी थंड पाण्याची सोय, पिण्याच्या पाण्याची सोय केलेली आहे. आवारात असणारी विहीर, पाणी काढण्याचं साधन, तसंच तुळशी वृंदावन. तेथे महाकाली देवस्थानचा स्टॉल आहे. तेथे साड्या, ओटी आणि इतर साहित्य, प्रसाद वगैरे. महाकाली मातेच्या मंदिराचं दुसरं प्रवेशद्वार, हे प्रवेशद्वार महाकाली मातेच्या गाभाऱ्यासमोरच आहे. प्रवेशद्वारातून आत प्रवेश केल्या केल्या उजव्या बाजूला वडाचं झाड, त्याला बांधलेला चबुतरा आणि त्याच्यावर असलेलं देवस्थान. समोरच भक्तगणांना दिलेल्या सूचना. हा सभागृह, सभागृहाच्या संपूर्ण भागावर केलेलं रेखीव सुबक असं चित्रीकरण. महाकाली मातेच्या समोरच असलेली महासरस्वती माता आणि सभागृहाच्या छतालगत संपूर्ण सभागृहाला केलेलं हे कोरीव काम. या कोरीव कामामध्ये महाकाली मातेच्या सर्व अवतारांचं चित्रीकरण केलेलं आहे आणि चित्रीकरण खरोखर पाहण्यासारखं आहे. संपूर्ण सभागृहाचा वरचा भाग, वर दिसणारी पालखी.
ही सुद्धा महाकाली मातेची पालखी आहे. सभागृहाच्या खांबांना केलेलं कोरीव काम आणि सभागृहामध्ये भक्तगणांची वर्दळ. भक्तगणांना पुन्हा सभागृहामध्ये लावलेल्या सूचना. संपूर्ण महाकाली मातेच्या देवस्थानचे ट्रस्टी, तसंच कोणकोणते उत्सव साजरे केले जातात याची संपूर्ण माहिती या सभागृहामध्ये दिलेली आहे. आपण सभागृहाचा वरचा भाग आणि सभागृह पाहू शकता. संपूर्ण कोरीव कामाने केलेलं चित्रीकरण.
मी आपल्याला संपूर्ण महाकाली मंदिराचा विभाग
महाकाली मातेच्या सर्व अवतारांचा दाखवू शकलो, परंतु महाकाली मातेचं दर्शन मात्र घडवू शकलो नाही, कारण तिथल्या नियमाला बांधील राहावं लागतं. तरीसुद्धा महाकाली मातेच्या डाव्या बाजूला असलेली ही महालक्ष्मी, सुबक असं मंदिर, छान अशी मूर्ती, तसंच महाकाली मातेच्या समोर असणारी ही महासरस्वती, तिचंही दर्शन घडवू शकलो. हे सर्व पाहिल्यानंतर नतमस्तक होऊन या मंदिरातून मी निघालो. आपणा सर्वांना धन्यवाद. आपणही जरूर या मंदिराचं दर्शन घ्या.